नमस्कार, मी राधा स्वागत करते तुमचं Radhas Magic kitchen या आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आपण पाहणार आहोत नवरात्र विशेष उपवासाचे कुरकुरीत थालीपीठ कसे बनवायचे. थालीपीठ न थापता आज आपण अगदी सोप्या पद्धतीने एक ट्रिक वापरून आज थालीपीठ तयार करणार आहोत. तर कसे बनवायचे यासाठी recipe अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. फक्त दहा मिनिटांमध्ये तयार होणारे हे थालीपीठ आजपर्यंत तुम्ही या पद्धतीने कधीच केले नसेल. तर कसे बनवायचे, चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर इथे आपल्याला एक दोन वाटी भिजवून घेतलेला साबुदाणा घ्यायचा आहे. साबुदाणा इथे आपल्याला या पद्धतीने छान असा मोकळा करून घ्यायचा आहे. पाहू शकता तुम्ही व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे यामध्ये पाण्याचा अंश हा जरासुद्धा राहिला नाही पाहिजे. यामुळे असा हा कोरडा थालीपीठसाठी इथे आपण हा भिजवलेला साबुदाणा वापरणार आहोत. आता यानंतर यामध्ये आपल्याला तीन मीडियम साईजचे बटाटे उकडून घेतलेले एका छोट्या किसणीच्या साहाय्याने या पद्धतीने किसून घ्यायचे आहेत. इथे मी दोन वाटी भिजवलेल्या साबुदाणासाठी तीन मीडियम साईजचे उकडलेले बटाटे घेतलेले आहेत. आता हे तीनही बटाटे इथे आपण एका छोट्या किसणीच्या साहाय्याने किसून घेणार आहोत. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन आला असाल तर नक्कीच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. आता यानंतर यामध्ये आपल्याला चवीपुरते मीठ घालून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी एक दोन ते तीन चमचे लाल मिरची पावडर वापरलेली आहे.
त्यानंतर एक अर्धा चमचा जिरे यामध्ये घातलेले आहेत. तुम्ही जर जिरे उपवासाला खात नसाल तर नाही घातले तरी सुद्धा चालेल. आणि एक अर्धी वाटी इथे आपल्याला बारीक केलेला शेंगदाण्याचा कूट यामध्ये घालायचा आहे. आता आपण हे चांगलं मिक्स करून घेणार आहोत. तुम्ही ते लाल मिरची पावडरच्या ऐवजी बारीक करून घेतलेली हिरवी मिरची देखील वापरू शकता. आता इथे आपण हे छान असं मळून घेणार आहोत, जेणेकरून साबुदाणा छान असा चांगला मिक्स होईल. आता इथे हे चांगलं मिक्स केल्यानंतर या पद्धतीचा गोळा इथे तयार झालेला आहे. अगदी खूप पातळही नाही किंवा खूप घट्टही नाही, या पद्धतीने इथे आपण हा गोळा तयार करून घेतलेला आहे. आता आपण यावरती झाकण ठेवून एक दहा मिनिटांसाठी हे छान असं झाकून ठेवणार आहोत. एक दहा मिनिटांनंतर हे छान असं भिजलेलं असेल. त्यानंतर हाताला इथे आपण थोडंसं तेल लावून घेणार आहोत आणि एक मीडियम साईजचा गोळा इथे आपल्याला हातावरती छान असा गोल करून घ्यायचा आहे. पाहू शकता तुम्ही व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे. आता आपण हा गोळा ज्याप्रमाणे भाकरीचा गोळा चपटा करतो त्या पद्धतीने इथे आपल्याला हा गोळा चपटा करून घ्यायचा आहे. आता आज आपण इथे न थापता थालीपीठ तयार करणार आहोत. यासाठी इथे मी एक बटर पेपर घेतलेला आहे. याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि यावरती आपल्याला आपण जो गोळा तयार करून घेतलेला आहे तो गोळा आपल्याला यावरती ठेवायचा आहे आणि यावरती आपल्याला पुन्हा एकदा बटर पेपर झाकायचा आहे आणि एक मीडियम साईजची प्लेट घेऊन इथे आपल्याला या पद्धतीने थोडीशी प्रेस करून घ्यायची आहे. तर पाहू शकता तुम्ही प्लेट काढल्यानंतर इथं आपलं हे थालीपीठ तयार झालेलं आहे. आता आपण हे बटर पेपर काढून घेणार आहोत. अगदी काही सेकंदामध्ये इथं आपलं हे थालीपीठ तयार झालेलं आहे. आता आपण लगेचच भाजून घेऊयात. गॅसवरती इथे मी तवा ठेवलेला आहे. तवा शक्यतो आपण जो डोसा करतो तो तवा आपल्याला इथे वापरायचा आहे. आता तव्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. त्यानंतर यावरती आपल्याला हे थालीपीठ या पद्धतीने टाकून घ्यायचं आहे. आता थालीपीठ टाकल्यानंतर सुरुवातीला इथे आपल्याला एक दोन मिनिटांसाठी गॅसचा फ्लेम हा फुल ठेवायचा आहे आणि दोन मिनिटांनंतर गॅसचा फ्लेम इथे आपल्याला कमी करायचा आहे. मंद आचेवरती इथे आपल्याला हे थालीपीठ छान असं भाजून घ्यायचं आहे. आता इथे आपण हे दोन्हीही साईडने थालीपीठ छान असं भाजून घेणार आहोत. एका चमच्याच्या साहाय्याने या पद्धतीने आपल्याला थोडंसं प्रेस करून घ्यायचं आहे, जेणेकरून थालीपीठ हे आतून कच्चं राहणार नाही.
तर पुन्हा एकदा इथे आपण हे पलटी करून घेणार आहोत आणि दोन्हीही साईडने इथे आपण हे छान असं भाजून घेतलेलं आहे. आता हे छान असं भाजून झाल्यानंतर यावरती आपल्याला थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे. इथे तुम्ही तेल किंवा बटरचा वापर देखील करू शकता, पण इथं मी यावरती थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे. आणि तूप लावून घेतल्यानंतर पाहू शकता तुम्ही मस्त असं न थापता अगदी झटपट तयार होणारं हे थालीपीठ आपलं तयार झालेलं आहे. आणि याच पद्धतीने मी बाकीचे सुद्धा सर्व थालीपीठ तयार करून घेते. तर तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा. नवरात्रामध्ये हे उपवासाचे थालीपीठ नक्की ट्राय करा आणि कसे झाले ते कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर नक्कीच ही रेसिपी आपले मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा.